नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1. आता बघा, 15 जून 2025ला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेलं आहे. ही 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन संपन्न झाल्यानंतर आता आपण रिझल्टचं वेट करीत आहोत आणि काही दिवसातच आपल्याला रिझल्टसुद्धा नक्कीच पाहायला मिळेल. पण विद्यार्थी मित्रांनो, जर आपण 2026ची महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत आहात, सो नक्कीच हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज आपण पेपर 1चा अभ्यास कसं आपल्याला करायचा आहे, कोणत्या युनिटपासून आपल्याला अभ्यासक्रमाला सुरुवात करायचं आहे, असे कोणते महत्त्वपूर्ण युनिट आहेत जे आपण कव्हर करू शकतो आणि मार्क जे आहे ते मॅक्सिमम आपण स्कोअर करू शकतो. आता बघा, या एक्झामिनेशनचं प्रिपरेशनसाठी पेपर 1 हा कॉमन आहे सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी. हा पेपर 1 कॉमन आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये टोटल 10 युनिट्स आहे आणि समांतर वेटेज सगळ्याच युनिटसाठी आपल्याला पाहायला मिळतं. यासाठी आपल्याला कुठून सुरुवात करायचं आहे, कशा प्रकारे 2026ची एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होऊ शकतो, यासाठी महत्त्वपूर्ण असं काय काय ठरेल हे आपण जाणून घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र अत्यंत नवीन आहे किंवा पहिल्यांदा 2026मध्ये सेट परीक्षा देणारे असणार, PG लेवलचे विद्यार्थी किंवा पहिला अटेम्प्ट म्हणून प्रिव्हियस तुम्ही पेपर दिलेला आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा स्पेसिफिक क्लास जो आहे, व्हिडिओ लेक्चर जे आहे की अभ्यासाला सुरुवात आपण कुठून करायचं हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्यासाठी ठरणार आहे. सो बघा मित्रांनो, टोटल क्वेश्चन्स येणार 50, एक तासाचा आपल्याला कालावधी राहतो पेपरमध्ये आणि 100 गुणांसाठी जनरल पेपर 1 आपल्याला पाहायला मिळतं. आता या पेपरमध्ये टोटल 10 युनिट्स आहे, त्यापैकी अध्यापन अभियोग्यता ही आपली पर्टिक्युलर युनिट 1 आहे. सो ही फर्स्ट युनिट आहे बरं, आणि या युनिटमध्ये पूर्णतः टीचिंग रिलेटेड आपण अभ्यास करतो. Then second unit हे रिसर्च रिलेटेड आहे. थर्ड आपल्याला युनिट आहे आकलन. आकलनामध्ये एक पर्टिक्युलर पॅराग्राफ दिलेला असतो आणि या पॅरावर आधारित आपल्याला 5 प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये दिलेले असतात. या व्यतिरिक्त जर आपण विचार केलेला युनिट 4, 5 आणि 6, तर लक्षात घ्या युनिट 4 कम्युनिकेशनवर आधारित आहे. कम्युनिकेशन म्हणजे संवाद, संवादाचे प्रकार, संवाद काय आहे, ठीक आहे, संवादाचे मेन कंपोनेंट म्हणजे घटक, यावर वारंवार प्रश्न आपल्याला येताना दिसून येतं. इतकंच नाही तर सोशल मीडिया, यावर देखील वारंवार प्रश्न आलेले आहे. गणितीय तर्क आणि योग्यता, तार्किक तर्क आणि डेटा इंटरप्रिटेशन हा तीनही भाग DI है ना, मॅथ अँड लॉजिकल रिझनिंग याच्याशी आपल्याला रिलेटेड दिसून येतं. या व्यतिरिक्त ICTचा भाग आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि ICTमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जनरल जे शब्दावली आहे ते विचारलं जातं, कम्प्युटर मेमरीज विषयी आपल्याला विचारलं जातं. ओव्हरऑल ICTमध्ये आपल्याला संपूर्णतः घटक अभ्यास करायचा आहे. युनिट 9 हा लोकविकास आणि पर्यावरणावर आधारित आहे. त्यानंतर युनिट 10 आहे उच्च शिक्षण प्रणाली. आता हायर एज्युकेशन सिस्टम यामध्ये एन्शियंट एज्युकेशनपासून तर आपण बघतो की पूर्णतः 2020 एज्युकेशन पॉलिसीपर्यंतचा भाग आपल्याला या पर्टिक्युलर घटकामध्ये अभ्यास करावा लागतो. यानंतर मित्रांनो बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळणार आहे. लाईव्ह सेशन्स मिस केलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. यावर आधारित अपडेटेड स्वरूपाची नोट्स देखील अवेलेबल आहे. फुल सिलेबसला धरून मॉक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. लास्ट 10 इयर्सचं आपल्याला PYQs provide केलं जातं. 2000पेक्षा अधिक MCQs आपल्या प्रॅक्टिसकरिता अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय कसं करायचं यासंबंधी संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या कंप्लीट कोर्समध्ये केलं जातं. सो नवीन बॅच महाराष्ट्र सेट PAPER-1 करिता आपण सुरू करीत आहोत 1 ऑगस्टपासून. सो 1 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 जसं महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे PAPER-2 देखील महत्त्वाचं आहे. सो PAPER-2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्रजी यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. PAPER-2वर PAPER-1 free of cost आहे, म्हणजे दोनही पेपरची आपली कंप्लीट तयारी होणार आहे. सो PAPER-2चे सुद्धा बॅचेस आपले स्टार्ट होत आहे 1 ऑगस्टपासून. सो 1 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या बॅचेसला जॉईन करा. जॉईनिंगची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो फर्स्ट ऑफ ऑल पहिली जी आपल्याला अभ्यासक्रमात युनिट दिलेला आहे ती आहे टीचिंग ॲप्टिट्यूड. पूर्णतः टीचिंग रिलेटेड आपल्याला इथे काय आहे, कन्सेप्ट जे आहे.
ठीक आहे, इथे दिलेलं आपल्याला दिसून येतं. ओके, सो यामध्ये अध्यापनासंबंधित संकल्पना आहे, अध्यापनाची उद्दिष्टे, अध्यापनाची पातळी. ठीक आहे, त्यामध्ये आपल्याला लेवल ऑफ टीचिंग अंतर्गत मेमरी लेवल म्हणजे MLT, ULT आणि RLTचा अभ्यास करावा लागतं. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ आपल्याला पाहतो आपण लर्नर काय आहे, जे शिकणारा आहे म्हणजे जो विद्यार्थी आहे. ठीक आहे, ॲडोलसेंट, अडल्ट यावर भरपूर प्रश्न आता आपल्याला परीक्षेमध्ये येताना दिसून येतात. स्टुडंट कॅरेक्टरिस्टिक्समध्ये बघा, एक विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्यामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक, त्यांचं सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक विकास आपल्याला अभ्यास करावा लागतं. वैयक्तिक मतभेद आणि त्याचं कशा प्रकारे शिकण्यावर परिणाम होत असतो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, कारण आपण प्रत्येकच बघतो एकमेकांपासून भिन्न आहोत. तर या भिन्नतेसंबंधित लर्नर संबंधित आपल्याला डिस्कशन करायचं आहे. त्यानंतर शिक्षक, शिकणारा म्हणजे लर्नर आणि शिक्षणासाठी जे सहाय्यक साहित्य लागतं, प्रशिक्षण संबंधित सुविधा आणि शिक्षण वातावरण हे स्पेसिफिक घटक आहे. यानंतर जेव्हा उच्च शिक्षण आपण अभ्यास करतो त्यामध्ये शिक्षण अध्यापनाच्या पद्धती म्हणजे शिकवण्याच्या कोणत्या पद्धती आहे. काही पद्धती शिक्षक सेंटर्ड आहे म्हणजे टीचर रिलेटेड आहे आणि दुसरं म्हणजे लर्नर सेंटर, अशा प्रकारे दोन प्रकार आपण अभ्यास करतो. त्यानंतर ऑफलाईन आणि ऑफलाईन, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धती ज्यामध्ये स्वयं, स्वयंप्रभा आणि मूक 100% या भागातून प्रश्न दरवर्षीच आपल्याला परीक्षेमध्ये जे आहे ते विचारले जातात. त्यानंतर आपण मूल्यांकन प्रणाली, मूल्यांकनाचे प्रकार, CBCS काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर ओव्हरऑल युनिटविषयी मी तुम्हाला सांगितलेलं. या युनिटला आपण मित्रांनो 1 ऑगस्टपासून टीचिंग ॲप्टिट्यूड ही आपली युनिट सुरू होत आहे. तर आता जर तुम्ही 2026चं प्रिपरेशन करीत आहात, ओव्हरऑल युनिट कशा प्रकारचं आहे ते सांगितलं मी. युनिटमध्ये मेजर कोणकोणते घटक आहेत ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित डिस्क्रिप्टिव्ह वेमध्ये सांगितलेलं आहे. पण या 5 वर्षामध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड या भागातून कशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे ते आता आपण डिस्कशन करूया. आणि 1 ऑगस्टपासून महाराष्ट्र सेट PAPER-1 करिता नवीन बॅच सुरू होत आहे आणि या नवीन बॅचमध्ये आपण सुरुवात करीत आहोत टीचिंग ॲप्टिट्यूडपासून. सो टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये आपण सर्वप्रथम अध्यापनाच्या पातळी, लेवल ऑफ टीचिंग अभ्यास करूया, ज्यामध्ये MLT, ULT आणि RLTचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. शिकणाऱ्यांचे वैशिष्ट्ये आपण अभ्यास करूया, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लर्नर. यामध्ये चाइल्डहूड मी सांगणार, ॲडल्सेंट, अडल्ट ना आणि ओल्ड एज हे सगळ्यांना क्लासिफाय करून तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे, कारण अडल्टवर आणि ॲडल्सेंटवर भरपूरसे प्रश्न आपल्याला प्रिव्हियस इयर्समध्ये विचारलेलं दिसून येतं.
ऑनलाईन पद्धतीमध्ये मेजरली स्वयं, स्वयंप्रभा आणि मूक तिघांवरही आपल्याला दिसून येतं की प्रश्न जे आहे विचारले जातात. त्यामुळे हा घटक देखील आपल्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर ग्रेटिंगचे टाईप्स, श्रेयांकीकरणाचे प्रकार हा नवीन टॉपिक आपल्याला 2024च्या क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर मी आतापर्यंत बघा level of teaching, teaching concept related थोडा जे आपण decision making type as a teacher आपण काय निर्णय घेणार अशा प्रकारचं देखील प्रश्न आपल्याला येतं. टीचर सेंटर मेथड यातून प्रश्न विचारलं जातं. गिफ्टेड चाइल्ड काय आहे, adult learner type of evaluation म्हणजे मूल्यांकनाचे प्रकार यावर देखील प्रश्न जे आहे आपल्याला येतात. तर मेजरली 1 ऑगस्टपासून आपल्याला हा स्पेसिफिक घटक जो आहे तो सुरू करायचा आहे. आणि हा घटक सुरू करताना मित्रांनो आपल्याला लक्षात येईल की प्रिव्हियस इयर्समध्ये देखील कशा प्रकारचा प्रश्न विचारलेलं डिटेलमध्ये मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. क्लासरूम टीचिंग अँड त्याविषयी काय फीडबॅक आहे, स्वयंप्रभा टीचिंग मेथड्स अंतर्गत जसं भूमिका पालन, दिग्दर्शक, प्रायोगिक, अवगामी पद्धत, एव्हॅल्युएशनचे प्रकार, मग ते फॉर्मेटिव्ह, समेटिव्ह, डायग्नोस्टिक असू द्या, हे सगळं अभ्यास करूया. यानंतर मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम काय आहे, मूकवर देखील प्रश्न विचारलेले आहे. तर मग मित्रांनो महाराष्ट्र सेट परीक्षा जर आपण 2026ची टार्गेट करीत आहात तर यासाठी कंप्लीट बॅच आपली सुरू होत आहे आणि ही बॅच 1 ऑगस्टपासून आणि सुरुवात आपण करणार आहोत टीचिंग ॲप्टिट्यूडला. टीचिंग ॲप्टिट्यूड ही जी व्हेरी फर्स्ट आपली युनिट आहे सिलेबसमधील, या युनिटपासून 1 ऑगस्टपासून आपण सुरुवात करीत आहोत. त्यामुळे जर आपण आतापर्यंत कोर्स जॉईन केलेलं नाही आणि 2026ची परीक्षा टार्गेट करीत आहात तर ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. नक्कीच हा पर्टिक्युलर टॉपिक तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर हे सगळे टॉपिक तुम्हाला नोट डाऊन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.